भीमा कारखान्याच्या प्रशासनावर टीका करणारे आहेत तरी कोण? गुळ पावडर, सभासदांकडून उकळपट्टी, दोन नंबरचे धंदे आणि बरंच काही. राज्याच्या साखर कारखानदारीत वर्चस्व सिद्ध करणाऱ्या मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखाना प्रशासनावर मागील काही काळात आरोपांच्या फैरी झडत होत्या. खासदार धनंजय महाडिक ताब्यात असलेला हा साखर कारखाना प्रगतीच्या मार्गावर आहे. कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक हे कार्यनिपुण नेतृत्व या कारखान्यास लाभलंय. मागील निवडणुकीत महाडिक परिवारावर मोठा विश्वास दाखवत येथील सभासदांनी महाडिक यांच्या हाती कारखान्याच्या चाव्या दिल्या. सभासदांच्या या विश्वासाला तडा न जाऊ देता या साखर कारखान्याची कमान विश्वराज महाडिक यांनी सांभाळली आहे. साखर कारखाना प्रशासनावर टीकेची गरळ ओकणारे नेमके आहेत तरी कोण? त्यांचा इतिहास सभासदांनी पडताळून घ्यावा. संभ्रमात राहू नये. कारखाना हा सभासदांच्या मालकीचा आहे, तो कायमच सभासदांच्या हाती राहील असा विश्वास महाडिक समर्थकांकडून दिला जातोय. पाहूया भीमा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी समाधान वनसाळे. आपण सध्या सोलापूर जिल्ह्यातील भीमा साखर कारखाना याच्या संदर्भामध्ये आलेलो आहोत. तर सभासदांमध्ये आणि अ, संभ्रम अ, निर्माण झालेला आहे खाजगीकरणाचा आणि चेअरमन अ, यांच्यावर बी सातत्यानं आरोप होत आहेत. तर येथील जी काय अ, जे कारखान्याचे अ, सभासद आहेत, अ, इथले अ, काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण अ, संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सातत्यानं अ, महाडिक परिवारावरती परिवारावरती काही नेते मंडळी आणि काही लोक सातत्यानं टीका करतायत.
हे टीका करणारी लोक आहेत, जसं पावसाळ्यात छत्र्या उगवते ना त्या पद्धतीने ती उगवले उगवलेली लोक आहेत. आणि त्यांची पार्श्वभूमी जर तुम्ही चेक केली तर त्यांच्या स्वतःच्या पिटा गिरणी घरात नाही त्या. आणि त्यांनी उगं महाडिक साहेबावर बोलण्यापेक्षा, कारखान्यापेक्षा, आणि त्यांची मुळात जर आपण जर मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास बघितला तर त्यांनी काय केलंय, लोकांना काय फसवलंय, कशा पद्धतीनं फसवलंय हे जग जाहीर आहे. आणि त्यांच्या घरातले त्यांच्या स्वर्गीय त्यांच्या वडिलापासून जे परंपरा कारखान्याचे व्हाईस चेअरमनपासून होते आणि त्यांनी धंदा काय केले तर हे कारखान्यातल्या सगळ्या प्रत्येक सभासदाला माहीत आहे. आणि इथं म्हणजे काही संभ्रम अवस्था नाही, काही तर दोघं चौघं जे बोलणारे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना सुद्धा आमचे चॅलेंज आहे की तुम्ही आम्ही महाडिकाची संस्कृती विचारधारेची माणसं आहे आणि आम्हाला तुमच्यात वाईट मग बोलाय नाही, पण तुम्ही जर पातळी सोडून बोलत असाल तर जशाच तसं आम्हाला उत्तर द्यावं लागेल यापुढं. आम्ही काय म्हणजे महाडिक ही काय महाराष्ट्राला संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. मग महाडिकांची ती परत महाडिकांना त्या अवस्थेत जायला लावण्याची पाळी येऊ नका आणि त्या कार्यकर्त्याला त्या थराला जाण्याची पाळी आणू नका, एवढंच त्या लोकांना माझं सांगणं आहे. आणि तुमच्या तुमच्या पद्धतीनं उगाच काय तर बोलायचं, बोलण्याला म्हणजे काय तर असलं पाहिजे. उगं काय नसताना काय पण आता खाजगीकरणाचा जे ते आरोप आहे, खाजगीकरण जर असतं तर वीस हजार सभासदांना उद्या आपण नोटीस पाठवली आहेत की आपल्या सभेला या तुम्ही, आपल्या कारखान्याचे सभासद आहे. खाजगी फिजगी काय नाही, लोकांना सभासद आता उद्या जनरल मिटिंग आहे अठ्ठावीस तारखेला साधारण, त्या अठ्ठावीस तारखेला लोकांना बोलवलंय आपण. खाजगीकरण असतं तर कशाला कोण बोलवतंय हो? खाजगीकरण काय नाही, त्या लोकांनी उगा अफवा उठवले, त्या पब्लिसिटी करायला लागली ती, आणि पब्लिसिटी अशी मिळत नाही. आणि पब्लिसिटी कोणासाठी तुम्ही काय करायला लागलाय माडकावर, माडकाच्या आज आज अद्याप कुणी नादी लागू नका.
ते संयमी लोक आहेत आणि ते सध्या वर केंद्रातल्या लेवलचे लोक आहेत, केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांचे सगळे म्हणजे संबंध आहेत, त्यामुळे ते खाली बोलत नाहीत. म्हणून तुम्ही त्याचा गैरफायदा कोणी घेण्याचा जर प्रयत्न करत असेल तर माझी विनंती आहे की त्या लोकांना यापुढं आमच्याच अगोदर लढावं लागेल आणि मग पुढं महाडिक आम्ही परत बघूया. मग
आता काही अ, बरेच दिवस झालं शेळके अ, म्हणून जे आहे ते सातत्याने कारखाना आणि अ, त्या संदर्भात टीका करतायत.
हां.
गुळाचा असा काय म्हणजे काय म्हणजे प- ते त्या संदर्भात काय विषय काय नेमका तो सातत्याने ते अ, टीका करतायत?
तुम्ही आसपासच्या मोहोळ तालुक्यातल्या त्या कोनेरीच्या कडेची गावं आणि इथं आमच्या पुळूजपर्यंत, इकडं शंकरगाव नळीपर्यंत सगळ्या गावात कुठेही जावा, तुम्हाला प्रत्येक गावात एक दहावीस माणसं दिसतील की त्यांचं पाच पाच हजार रुपये शेअर्स म्हणून त्यांनी नेलेत, गुळाचा कारखाना मी काढणार आहे म्हणून. आणि ते गुळाचा कारखाना न काढता त्यांनी स्वतःचा ते तिकडे व्यवसाय चालू केला. नऊ नंबर हवेला तिकडे मोहोळ हवेला, मग पुन्हा सोलापूर हवेला, तिथं त्यांनी स्वतःचा दोन नंबर व्यवसाय चालू केला. आणि ते एवढ्या माणसांची फसवणूक केली त्यांनी की जवळजवळ ह्या तुम्ही कुठल्याही गावात जावा, तुम्हाला एक दहा पाच दहा वीस दहा वीस माणसं तुम्हाला दिसतील की तिथं माझं बाबा समाधान शेळकेनं पैसे माझं नेले तर मी गुळ कारखाना काढायला म्हणून, असे तुम्हाला दिसतील.
आता यांनी प्रमाणे म्हणल्याप्रमाणे की अ, गुळाचा प्रश्न असेल किंवा सातत्यानं अ, सभासदांमध्ये अ, संभ्रम निर्माण केला जात आहे, परंतु महाडिक हे सुसंस्कृत अ, अ, परिवार मानलं जाते, परंतु सातत्यानं इथं खालच्या पातळीनं महाडिक परिवारावरती टीका केली जाते.
या व्यक्तीमुळं महाराष्ट्र राज्याची सत्ता बदलली. त्या व्यक्तीवर जर कोण असा आरोप करत असेल तर त्यांचा आरोप ही चुकीचा आहेत सगळे. आणि जर कोण ॲक्शन घ्यायचा प्रयत्न केला तर आम्ही पण आहे, ॲक्शनला रिॲक्शन येईल.
अठ्ठावीस तारखेला सर्वसाधारण सभा आहे आपली.
हम्म.
त्या निमित्तानं हा झालेला संभ्रम आहे दूर करण्यासाठी काय तुम्ही नियोजन केलं का? लोकांना विश्वासात घ्यायचं, सभासदांना विश्वासात घ्यायचं, मग त्या पातळीवर काय करणार तुम्ही?
हो, केले की केले, शंभर टक्के केले, शंभर टक्के. आजच जे सभासदाची देणी होती, ऊसाची बिलं राहिलेली, काय शेवटच्या एक दोन पंधरवाड्यातली जी देणी होती ती देणी आज पूर्ण त्यांच्या सभासदांच्या खात्यावर आपण सोडलेले आहेत, पूर्ण पैसे सोडलेले आहेत. आणि राहिला विषय काय कामगाराचा, ते पण आज एक दोन दिवसात चार दिवसात चेअरमन साहेबांनी सांगितलं की आम्ही ती कामगाराच्या पगारीचा सुद्धा प्रश्न सोडवून घेणार आहे. कारण भीमा कारखानाचा नाही की एकमेव अडचणीचा किंवा पगारी थकलेला असा नाही, महाराष्ट्रात अनेक कारखाना आहेत की ज्याच्या पगारी थकलेल्या आहेत, बिलं थकलेली आहेत. आणि त्या अडचणी आल्या कशामुळं की बाबा तुम्ही आतापर्यंत बघा, आतापर्यंतचा इतिहास बघा, आम्ही लहान असताना ऊस आमचा कारखान्याला ज्या वेळेला जात होता, आमचं वडील हे असतं, वडील सांगत होतं, त्यावेळेला सहाशे सातशे रुपये भाव मिळायचा आणि साखरेला भाव असायचा चौदाशे पंधराशे रुपये. आज दर मग तुम्ही ग- त्याचं ही करा, कल्पना करा. आज तुम्ही साडेतीन हजार रुपये उसाला दर तीन हजार रुपये द्यावा लागतोय आणि साखर जाते बत्तीसशे एकतीसशे रुपये. ती कसं चालेल? बाकीचं अं, नाही ना चालणार ती तसं गणित त्यावेळेच ना. आता उपपदार्थ आपल्या कारखान्याला अजून अं, म्हणजे नाहीत. उपपदार्थ असणाऱ्या कारखान्याबरोबर स्पर्धा करून चेअरमन साहेबांनी अं, दर जिल्ह्यात पहिल्यांदा जाहीर केला भीमा कारखान्याचा, कुठलाही उपपदार्थ नसताना. मग ती चेअरमन साहेबाचं कर्तृत्व आहे ना.
जनरल सभा होऊ देणार नाही असं विरोधकाकडनं बोललं जाते, त्याबद्दल काय म्हणतात?
जनरल सभा होऊ देणार नाही म्हणणारे अशी मग ती अजून जन्माला यायची ती असं महाडिक आहेत. महाडिकांपुढं असं बोलणं आणि हे करणं म्हणजे एवढं सोप्यातली गोष्ट घेऊ नका म्हणावं त्यांना.
नाही नाही निवडणुकीत तुम्हाला बहुमतानं निवडून दिलं महाडिक गटाला.
हो,
त्या दृष्टीनं आता जे ज- भीमा परिवारात जे हे झालंय, वातावरण दूषित झालंय, थोडं दूषित केलंय काही लोकांनी, ह्या सर्वसाधारण सभेत ह्या लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी तुमचं काय पाऊल आहे का?
सभासदाचा पूर्ण विश्वास आहे खासदार साहेबावर आणि चेअरमन साहेबावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे कुठलाही सभासद असं कुठं कुणाच्या भूलतापाला, चार लोक असतील गेलेली कोण तर ते आपले त्यांच्या त्यांना काय आमिष दावून नेलेलं असेल, हे केलेलं, ते कालवा करायचा ह्याचा प्रयत्न करायचा, काय तर तुम्ही चला आमच्या संघ काय तर करू, अमकं करू तमकं करू, पुढं ही करू ती करू, असं काय तर त्यांनी आमिष दाखवलं असेल. पण जो भीमाचा खरा सभासद आहे ते अजिबात त्यांच्या भूलथापाला अजिबात बळी पडणार नाही, अजिबात त्यांचं ऐकणार नाही. आम्ही वीस हजार सभासदांना सन्मानानं बोलवलेलं आहे, तुम्ही या जनरल मिटिंग, आपला कारखाना आहे. असं काही झालेलं नाही. मल्टी स्टेट वगैरे जी म्हणते ती ती खाजगी केलाय, खाजगी अजिबात केलं नाही. जसा पहिला आहे तसाच भीमा कारखाना राहणार, तसंच त्याचं इलेक्शन राहणार, त्याचं सभासदच मालक राहणार. अजिबात ती संभ्रम पसरवायचा जी प्रयत्न चालू आहे ते अजिबात त्यांनी पसरवू नये.
दुसरा प्रश्न अजून एक अजून एक.